चिंचची चटणी कसली आहे, एकदम घट. हे आहेत विलास मामा. आणि आता मी विलास मामाचं वेगळं कौतुक करायला जावं तर तुम्ही म्हणशील, हं तू काय सांगतोयस, आम्ही 4 आण्याला होती तेव्हापासून यांची भेल खाल्ली आहे. तर विलास मामांची भेल म्हणजे नुसता खाद्यपदार्थ नाही, तर बऱ्याच जणांच्या बालपणाच्या आठवणी आहेत. 4 आण्याची भेल आता 30-40 रुपयेपर्यंत आली. एवढी वर्षी गेली पण चवीत इकडं का तिकडं नाही. आणि कोल्हापुरात एकापेक्षा एक फेमस भेल आहेत, पण प्रायव्हेट हायस्कूलच्या आवारात आलं की विलास मामांची भेल खाल्ल्याशिवाय जाऊच वाटत नाही. तर हा म्हणजे आता गर्दी होत्या, मामांचं स्पीड पण जरा वयाच्या मानानं कमी आले, पण इथनं भेल खाऊन गेल्याशिवाय बरं वाटतंय वीराव. आंबट, गोड, तिखट, खाताना कुरकुरीत, नुसता आठवलं तरी अशी जिभेवर आहे तशी चव उभा राहते बघा. भेल बरोबरच विलास मामांची लिक्विड पापडी सुद्धा लय जणांची आवडते बरं का. आता ह्यो व्हिडिओ बघून कुणाचा अवघड होणार आहे माहित आहे? ज्यांना विलास मामांच्या भेलची चव माहित आहे आणि जी शहराच्या देशाच्या बाहेर गेलेले आहेत. इथं व्हिडिओ एडिट करताना माझ्याच तोंडाला पाणी सुटले. आता मी तर संध्याकाळी निघालोय. हा फक्त तुम्ही गेलासा, गर्दी वगैरे झालेली असली, लवकर नाही मिळाली भेल, तोंडाचं पाणी सगळं वाहून गेलं तर फक्त समजून घ्या, गडबड करू नका.